श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील हा तिसरा गुरुवार आलेला आहे. या अत्यंत पवित्र दिवसामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा व आराधना केली जाते. आज 11 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिना अत्यंत पुण्यदायी आणि फलदायी म्हटला गेलेला आहे. म्हणून हे व्रत केल्याने माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. ऐश्वर्य, धन व धनाची देवी जी आहे ही माता लक्ष्मीला म्हटले गेलेले आहेत. आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर्य, धनसंपदा वाढण्यासाठी माता अष्टलक्ष्मीची पूजा केली जाते. हे व्रत मनोभावे घरातील महिलांनी संध्याकाळी आरती आणि पूजा करून जर तुम्ही विधिवत प्रार्थना करत असाल तर सर्व इच्छा, मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. यामुळे महालक्ष्मीचा आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर राहत असतो. धर्मशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे चारही गुरुवार आलेले आहेत याला वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. जेव्हा आपण पूजा करत असतो महालक्ष्मीची किंवा लग्नकार्य ठरवत असतो त्यावेळेमध्ये एक काळ जो आहे तर तो ठरवला जातो. मुहूर्त किंवा अभिजित मुहूर्त ठरवला जातो. कोणत्या वेळेमध्ये सर्वार्थ सिद्ध योग किंवा अमृत काळ असतो त्या वेळेमध्ये पूजा ही शुभ मानली जाते. पण अशामध्ये एक काळ आहे तो म्हणजे राहू काळ. या राहू काळामध्ये चुकूनही पूजा जी आहे तर ती केली जात नाही. म्हणून आज तिसऱ्या गुरुवारी राहू काळ जो आहे तर तो आलेला आहे. म्हणूनच आपल्याला महालक्ष्मीचं व्रत किंवा कथा वाचन करत आहात, पूजा करत आहात त्या वेळेमध्ये आपल्याला जो 2 तासाचा वेळ आहे या वेळेमध्ये आपल्याला पूजा मांडणी किंवा कथा वाचन करायचे नाही. जर तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला मासिक पाळी आलेली असेल, सुतक पडलेलं असेल किंवा काही अडचणी आलेल्या असेल तर शुभ मुहूर्त आणि पूजाविधी कधी करायचे आहे, उद्यापन कधी करायचं आहे, हा राहुकाळ आल्यामुळे मुहूर्त काय आहे, शुभ वेळ कधी आहे, पूजा मांडणी कधी करायची आहे, या दिवशी एक हळकुंडाचा उपाय देखील आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तर तो कोणत्या वेळेत करायचा आहे, का करायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. जेव्हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत स्त्रिया मनोभावे करत असतात तर संपूर्ण कुटुंबामध्ये सुख शांती लाभत असते. या काळामध्ये जेवढी सेवा माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची केली जाते तेवढाच आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर राहत असतो. सुख, संपत्ती, ऐश्वर्य, धनसंपत्तामध्ये वाढ होत असते.
म्हणून या दिवशी उंबरवट्यावर आपण हळदीचं लेपन करत असतो. दोन्ही साईडला लक्ष्मीचे पावले काढले जातात आणि सर्वात महत्त्वाचं अतिशय पवित्र असं स्थान दिले गेलेलं आहे ते तुळशीला. या दिवशी तुळशीला कच्चं दूध हळद टाकून अर्पण केले जाते. या दिवशी चुकूनही तुळशीला पाणी अर्पण करू नये. पहा, दरवेळेमध्ये आपण गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करत असतो, पण मार्गशीर्ष महिना असा महिना आहे, या महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे स्थिर अवस्थेत आपल्या सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असतात. म्हणून या दोन्ही देवाची एकत्रित पूजा केल्याने पैसा कुठे ठेवायचा आहे, कसा गुंतवायचा आहे, त्याचबरोबर घरामध्ये पैसा कसा येईल याचे मार्गसुद्धा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्याला दाखवत असतात. वंशवृद्धी होऊन आर्थिक समस्या दूर होत असतात, लवकरात लवकर कर्ज कमी होत असते. त्याचबरोबर पती पत्नीमधील जे वाद आहेत तर ते कमी होतात. आपल्या सुखी संसारामध्ये कधीही अडचणी समस्या येत नाहीत. तसंच या व्रताचे जे अनुभव घेतलेले आहे त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात राहिल्यासारखं वाटत असते. त्या घरामध्ये शांततेचं वातावरण राहत असते. धन पैसा एवढा येऊ लागतो की घरामध्ये सुख लाभल्यासारखं वाटत असते. त्याचबरोबर घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती पडलेला असेल तर त्याचं आजारपण जे आहे तर ते बरं होण्यास मदत होत असते. घरातील आरोग्य जे आहे तर एखाद्याचं बिघडलेलं असेल तर ते आरोग्य सुधारण्यास मदत होत असते. त्याचबरोबर अखंड सौभाग्याची प्राप्तीसुद्धा होत असते. त्याचबरोबर मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. मुलांचे सर्व संकट विघ्न हे दूर होत असतात. त्यांना प्रत्येक कामात यश मिळत असते. व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा नोकरीमध्ये बढती असेल यामध्ये त्यांना सफलताही प्राप्त होत असते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जर एखाद्या मंदिरामध्ये गरीबाला जेवू घातले असेल किंवा 101 रुपया दान दिले असेल किंवा गहू आणि तांदूळ ह्या वस्तू जर तुम्ही दान देत असाल तर आपला पितृदोष आहे तर याचं जे निवारण आहे तर ते होत असते आणि आपल्याला प्रखर पितृदोषाचा सामना जो आहे तर तो करावा लागत नाही. असं म्हटलं जाते की दान केल्याने सर्व ग्रहदोष जे आहेत तर ते आपोआपच संपत असतात. म्हणून या दिवशी हळकुंडाचा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यामुळे वास्तुदोष, नकारात्मकता, शत्रुता संपेल, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, जे हळकुंड आहे तर थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि चिमूटभर हळद तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ही चिमूटभर हळद जी आहे तर आपल्याला एका वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे, कच्चं दूध, आणि त्यामध्ये चिमूटभर ही हळद टाकायची आहे. आणि हे हळदीचं दूध जे आहे तर ते आपल्याला तुळशी माताला अर्पण करायचं आहे. ज्या वेळेमध्ये तुम्ही अर्पण करत आहात सकाळी किंवा संध्याकाळी तर त्यावेळेमध्ये आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याखाली तांदूळ ठेवायचे आहे. तर तांदूळ ठेवत असताना आपल्याला लाल किंवा पिवळा अक्षदा जे आहेत, अखंड तांदूळ जे आहेत तर ते करायचे आहेत आणि त्याखाली हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
त्यानंतर या दिवशी पक्ष्यांना आपल्याला हे तांदूळ जे आहे तर ते खाण्याकरिता द्यायचे आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी जर तुम्ही एखाद्या पक्ष्यांना तांदूळ खाऊ घातले तर जीवनात आनंद, सुख, समृद्धी प्राप्त होते आणि शत्रुत्रास, नकारात्मकता दूर होऊन प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळू लागते. या दिवशी हळद जी आहे तर ती तुळशीला अर्पण केल्याने आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो. ग्रहदोष, वास्तुदोष, नकारात्मकता दूर होते. गुरुग्रह जो आहे तर तो कामासंबंधित वाढ करून देण्यासाठी अत्यंत प्रभावी म्हटला जातो. आपला जो गुरुग्रह आहे हा मजबूत असेल तर व्यवसाय असेल त्यामध्ये बढती होत असते, नोकरी असेल तर त्यामध्ये सफलताही प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी केस किंवा फरशी धुवू नये. आपल्याला या दिवशी थोडंसं गोमूत्र, गंगाजल आणि थोडीशी हळदी जी आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा एका तांब्याच्या किंवा एखाद्या स्टीलच्या ग्लासमध्ये हे पाणी घ्यायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुळशीच्या काडीने हे पाणी शिंपडायचं आहे. तर आता पूजा मांडणी कोणत्या वेळेत करायची आहे तर पहा, तुम्ही सकाळी पूजा मांडणी करू शकता. माता लक्ष्मीला जे 16 शृंगाराच्या वस्तू आहेत त्या परिधान करू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्ही पूजा मांडू शकता, कथावाचन करू शकता. सकाळीही कथावाचन करू शकता किंवा संध्याकाळी केली तरीही चालेल. दोन्ही वेळेमधून एक वेळ तुम्ही पूजा मांडणी किंवा कथावाचन करू शकता. आता या दिवशी तुम्ही पूजा मांडणी करत आहात तर तिथे आपल्याला एक चौरंग जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्याखाली आपल्याला स्वच्छ जी आहे ती जागा गंगाजलाने गोमूत्राने पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे तांदूळ घ्यायचे आहे आणि तांदूळाच्या साहाय्याने आपल्याला एक स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. या स्वस्तिकावर हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर या चौरंगावर आपल्याला माता लक्ष्मीला आवडणारं जे वस्त्र आहे, लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला कापड टाकायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो असेल ठेवायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला शुद्ध तुपाचा एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक कलश आपल्याला घ्यायचा आहे. यामध्ये टाकीतलं किंवा एखाद्या ड्रममधलं पाणी घेऊ नका, आपल्याला पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आपल्याला टाकायची आहे, दुर्वा टाकायच्या आहेत आणि झाडं जे आहेत त्याची फळं आहे ते ठेवायचे आहेत किंवा जे पानं आहे फुलांचे, फळांचे पानं जे आहेत तर ते या कलशावर ठेवायचे आहे. नागलीचे पान ठेवू शकता, आंब्याचे पानं ठेवले तरीही चालेल. त्यानंतर यावर नारळ ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला 16 शृंगाराच्या वस्तू परिधान करायच्या आहेत. तर इथे नवीन नारळ नाही वापरायचा, आपण जे 2 गुरुवारी ठेवलेला आहे कलश त्यावरचाच नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे.
त्याचबरोबर जे हळकुंड किंवा तुम्ही ओटीचं सामान ठेवलेलं आहे तर ते प्रत्येक गुरुवारी आपल्याला चारही गुरुवारी ह्याच वस्तू वापरायच्या आहेत. त्यानंतर 2 नागेलीचे पानं घ्यायचे आहे, त्यावर हळद, अक्षदा, कुंकू टाकायचं आहे आणि त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. त्यांना 21 दुर्वा, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करून आपल्याला कलशाची, माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची आणि गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. कुबेर यंत्र असेल तर त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर जे शंख आहे हा लक्ष्मी देवीचा भाऊ म्हटले गेलेला आहे, म्हणून श्रीहरी विष्णूचा जेव्हा अभिषेक करता तेव्हा शंखामध्ये आवर्जून पिण्याचं शुद्ध पाणी टाकून अभिषेक करायचा आहे आणि श्रीहरी विष्णूची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो पूजेमध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर आरती करत असताना घंटा आवर्जून असावी, कारण माता लक्ष्मीचं स्वरूप जे आहे तर ज्यावर माता लक्ष्मी विराजमान आहे तर ते घंटीला म्हटले गेलेलं आहे. घंटीवर जे जे देव आहेत तर ते माता लक्ष्मीचं आसन म्हटलं गेलेलं आहे, म्हणून आवर्जून घंटी जी आहे तर ती पूजेमध्ये आवर्जून असावी. अशा पद्धतीने आपल्याला पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीची कथा वाचन करायचे आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा पठण करायचं आहे. तर पहा, या दिवशी 3 वेळा जर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम पठण केलं तर घरामध्ये धनवृद्धी होत असते, वंशवृद्धी होत असते, घरामध्ये सुख संपत्ती लाभू लागते आणि मुलांच्या व्यवसायात असेल, नोकरीमध्ये असेल तर ती बढती होत असते. घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो आणि लवकरात लवकर आपलं जे कर्ज आहे तर ते संपत असते. म्हणून आवर्जून कथा वाचन करावी आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते 3 वेळा पठण करावं. त्यानंतर संध्याकाळी वरण भात, भाजी, पोळी, शुद्ध सात्विक आहार जो आहे, नैवेद्य आहे तर तो अर्पण करायचा आहे. या दिवशी तांदळाची खीर आवर्जून बनवावी, कारण माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूला अत्यंत प्रिय आहे. त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून टाकावं, त्याशिवाय नैवेद्य जे आहे तर श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाहीत. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र आवर्जून म्हणायचं आहे. श्री सुक्तमचं पठण देखील तुम्ही एक वेळा करू शकता. तर पहा, आपण दिवसभर पूजा करत असतो. या पूजेमध्ये सर्वार्थ सिद्ध काळ, अमृत काळ, यमगंडन काळ किंवा राहुकाळ असतो. तर दिवसभर कोणत्या वेळेत पूजा करायची आहे, कोणता वेळ शुभ आहे, कोणत्या वेळेमध्ये अभिजित मुहूर्त आहे, या वेळेमध्ये केलेली पूजा संपूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. आणि या काळामध्ये एक महत्त्वाचा आणि जो अशुभ नाही तर अशुभ काळ म्हटला जातो तो म्हणजे राहुकाळ. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये राहुकाळ हा शुभ काळ नाही तर अशुभ काळ म्हणून ओळखला जातो. राहू काळामध्ये चुकूनही देवाची किंवा शुभ कार्य जे आहे तर ते केले जात नाही. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील जे गुरुवार आलेले आहेत तर या गुरुवारच्या दिवशी राहू काळात चुकूनही महालक्ष्मीची पूजा जी आहे तर ती करू नये.
कारण पहा, राहू काळ जो आहे तर तो सापाला म्हटला गेलेला आहे, जो सूर्यदेवाला गिळत असतो, ज्यामुळे ग्रहण आपल्या काळामध्ये किंवा आपल्या जीवनात निर्माण होत असतो, ज्यामुळे दोष संकट जे आहेत ते आपल्याला लाभत असतात. राहुकाळ अशुभ म्हटल्यामुळे तो वाईटावर संकटावर विजय प्राप्त करण्यासाठी राहुकाळ जो आहे तर तो 2 तासाचा किंवा 1 तासाचा ठेवला जातो. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा राहुकाळ येतो तेव्हा कोणते शुभ कार्य किंवा आपल्या घरातील जी वास्तुशांती आहे तर ती केली जात नाही. परंतु राहुकाळ जो आहे तर तो देवानेच काढलेला आहे, त्यामुळे देवाची जर तुम्ही पूजा करत असाल तर राहुकाळ जो आहे तर तो शुभ मानला जात नाही, म्हणून राहुकाळ चुकूनही पूजा करू नका. म्हणून या दिवशीचा राहुकाळ जो आहे तर तो 1 वाजून 39 मिनिटापासून दुपारी 2 वाजून 59 मिनिटापर्यंत राहणार आहे. एकूण कालावधी 1 तास राहणार आहे. एकूण कालावधी हा 1 तास 39 मिनिटापर्यंत राहणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती मांडायची नाही, कथावाचन करायचे नाही, आरती म्हणायची नाही. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून तर 12 किंवा 11:30 वाजेपर्यंत पूजा मांडणी जी आहे तर ती करू शकता. 12च्या अगोदर आपल्याला पूजा आवर्जून करायची आहे, कारण 12 वाजल्यानंतर कोणतीही विधी जी आहे किंवा पूजा जी आहे तर ती मांडली जात नाही. तर या दिवशीचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी आज 11 वाजून 54 मिनिटापासून तर 12 वाजून 35 मिनिटापर्यंत राहणार आहे. या शुभ आणि सर्वार्थ सिद्ध योगामध्ये अभिजित मुहूर्तामध्ये तुम्ही पूजाही करू शकता. जर तुम्ही सकाळी मांडलेली असेल शुभ मुहूर्तावर सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत तरीही चालेल, किंवा संध्याकाळी तुम्ही 4 किंवा 5 दरम्यान पूजा मांडू शकता. जेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, तिन्ही सांजेची वेळ असते, त्या वेळेमध्ये पूजाही करू शकता. आता या वेळेमध्ये तुम्हाला मासिक पाळी आलेली असेल किंवा सुतक पडलेलं असेल, तिसऱ्या किंवा दुसऱ्या गुरुवारी उद्यापन कसं करावं तर पहा, ज्या दिवशी तुम्हाला तिसऱ्या किंवा दुसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी तुम्हाला मासिक पाळी आलेली असेल तर पुढचा गुरुवार जो आहे तर तो धरायचा आहे. असे 4 गुरुवार जे आहे तर ते आपल्याला विधिपूर्वक पूजा मांडणी, आरती करून, कथावाचन करून करायचं आहे. आणि त्याचबरोबर चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करून 5 किंवा 6 सुवासिनीला किंवा 7 सुवासिनीला बोलवून आपल्या हळदी कुंकू अर्पण करायचं आहे त्या पुस्तकावर, आणि त्या पुस्तकावर एक एक केळी जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि 5 किंवा 6 किंवा 7 सुवासिनीला आपल्याला बोलवून ही पुस्तिका जी आहे तर त्यांना द्यायची आहे आणि हळदी कुंकू आणि खिरीचा प्रसाद द्यायचा आहे. अशा पद्धतीने पूजाविधी करायची आहे, ज्यामुळे संपूर्ण व्रताचं पूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला लाभत असते. म्हणून हा उपाय आणि ही सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.